निवडणूक आखाडा, कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 तास.
आपल्यासोबत सर्वसामान्य नागरिक आहेत. पाहूयात आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल काका?
माझ्या मतामध्ये मी सांगतो की ह्या 60 वर्षात जे काँग्रेस किंवा इतर ह्याला जमलं नाही ते मोदीने 10 वर्षात करून दाखवले. जगात त्याने मोदीने प्रतिमा आपली आणि आपल्या देशाची उज्ज्वल केली आणि मोदींचे जे योजना होत्या त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोचल्या. कारण उदाहरण द्यायचं झालं तर रेशनिंगचं हे रेशनिंगमध्येच जायचं कुठेतरी, आज प्रत्येक माणसाच्या स्टॅम्प अंगठ्यावर ते मिळते, त्यामुळं प्रत्येक माणसाला त्याचा फायदा झाला. आणि उमेदवाराबद्दल बोलायचं झालं तर उमेदवार ह्यो पुरोगामी विचाराच्या घरातला आहे, कारण त्यांचे स्वर्गीय मंडलिक साहेब जे होते, सदाशिवराव मंडलिक, ते पुरोगामी आहेत आणि पहिल्यापासून त्यांचा विचाराचा वारसा ह्यो चांगला आहे आणि काम करण्याचं, तळागाळातलं काम करण्याची त्यांची प्रवृत्ती त्यांच्या घराण्याची आहे. त्यामुळं कुणी जरी काय केलं तर संजय मंडलिक साहेबच निवडून येणार एवढी खात्री आहे.
शाहू महाराज का नाही?
शाहू महाराजांचा तेवढा जनतेमध्ये हे नाही. शाहू महाराज प्रतिष्ठित आहे, त्यांच्या घराने प्रतिष्ठित आहे, बरोबर आहे, परंतु सर्वसामान्य जनतेपर्यंत खेड्यापाड्यात पोचायचं पोचलेलं नाही शाहू.
पण त्यांच्या माध्यमातून संभाजी महाराजांचे बरेच आता दौरे चालू आहेत.
संभाजी महाराजांनी जरी केलं तर व्यक्ती ते व्यक्ती, प्रत्यक्ष व्यक्तीने काम करणं आणि त्यांच्या उपरोक्त दुसऱ्याने केलं यात फरक आहे.
आपल्या कोल्हापूरच्या गादीचे वारस आहेत ते, त्यांच्याविषयी तुमच्याकडे हे नाही आहे?
वारसासाठी काय आम्हाला म्हणायचं नाही, कारण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जर वारस नाही म्हणायचं तर त्यांना निवडणुकीत पडायचं नसतं. ही लोकशाही आहे, लोकांना मत द्यायचा अधिकार स्वातंत्र्य आहे, त्यामुळे इथं घराण्याचा संबंध नाही. त्यांचं कार्य काय ह्या व्यक्तीचं, आज प्रत्येक सदाशिवराव मंडलिक कैलासवासी त्यांनी बी काम केले, परंतु हे सुद्धा स्वतः संजय मंडलिक साहेब काम करतात आणि ह्या काम करणाऱ्या बघून आम्ही मतं देणार आहोत.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.